मला विशेष आश- आनंद आहे की युगेंद्र दादा अलीकडे रस घ्यायला लागलेले आहेत आणि पवार साहेबांच्या प्रचारापासून, पवार साहेबांच्या लोकसभेच्या प्रचारापासून ते आता सगळीकडे फिरायला लागलेले आहेत. पण तरुणांना कसा पाठिंबा मिळू शकतो तरुणांना, हे युगेंद्र दादांच्या रूपानं आज आपण सगळे गावागावात बघतोय. युगेंद्र दादा जिथं जिथं जात आहेत तिथं कार्यकर्ते उत्साहानं पुढे येत आहेत आणि सार्वजनिक जीवनामध्ये युगेंद्र दादांनी लक्ष घालायला सुरुवात केल्यापासून आपण सगळे आज त्यांना साथ द्यायला लागलेला आहात. बारामती विधानसभा मतदारसंघाचं भविष्य नव्या रक्ताकडे, नव्या हातात देण्याची उत्सुकता तुम्हा सगळ्यांना दिसते आणि त्यामुळं हे कामही तुम्ही सगळे योग्य पद्धतीनं कराल असा मला विश्वास आहे.